सर्वप्रथम सरांना जय शिवराय. कुठून आहेत सर?
जय शिवराय.
गेवराई. आपण आज गेवरा तालुक्यातील किंग किनगाव येथील एक आदर्श सरपंच असतील, गावकरी असतील, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
बीड जिल्हा.
तर काय सांगाल या आंदोलनाविषयी? आपण काय सांगाल? मुंबईला जाण्यासाठी आले, काय सांगाल?
अं, मुंबईला जाण्याविषयी एकच महत्वाचं सर्वांना एकच सूचना आहे की आपण सहा कोटी मराठे मनोजदादा जरांगे पाटलामुळं मुंबईत एकोणतीस तारखेला धडकणार आणि मनोजदादा जी म्हणते ते आपल्याला मान्य आहे.
या ठिकाणी दादांनी आपल्याला सांगितलं की जो आदेश असेल मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शब्दाला मान देऊन आपण त्यापुढे आपण आपला शब्द मानणार आहोत. तरी आपण जाणून घेऊया हे काय बोलतात आपल्याविषयी. मनोज दादा जरांगे पाटील यांचा इशारा आहे की आपण घुसून जिथून घुसता येईल तिथून घुसा, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, दादा म्हणतील तेच खरं आहे ना. आपल्याला जिथून दादा म्हणतील तिथून जाणंच आहे तिथून. हा.
याबद्दल दादाने सांगितलं की आपल्याला जिथून घुसेल त्या ठिकाणी घुसू घुसता, जेवढं घुसता येईल त्या शक्तीने किंवा युक्तीने आपल्याला जिथून घुसता येईल तिथून जे रस्ता दिसेल त्या रस्त्याने आपण जिथं म्हणून तिथं यायचं. या ठिकाणी आपण आलेलो आहोत, जिथून घुसता येईल तिथून.
हा,
शासनाने आपल्याला एक तर रस्ता चांगला दिलेला बी नाही मुंबईला येण्यासाठी, तर शासनाला काय सांगाल तुम्ही याबद्दल?
हो, नाही दिलं, नाही. नाही, शासनाची ही सारी खेळीच आहे ना. आणि शासन आपल्याला काय रस्ता देणार आहे चांगला? कारण शासनाला त- तिथं आपण मराठी मुंबईत जाय त्यांना रोखायचे कोण कोण, आणि त्यांना लय आवड आहे का आपण तिथे जावं म्हणून? असं थोडंच आहे.
काय बरोबर. या ठिकाणी दादा सांगितलं की आपल्याला त्यांना आवड नाही, पण आपल्याला एक जाण्याचा त्या ठिकाणी योग आला, मराठा आरक्षणासाठी आपल्याला त्या ठिकाणी जायचंय, तर त्याबद्दल आपण काय सांगाल दोन शब्द?
काय नाही, आता बस करा.
काय तर.